पाचवी पॉसिबिलिटी अशी आहे की एज्युकेटर्स आणि प्रायव्हेट क्लासेस आपण स्वतःचे रन करू शकतो.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो बी, ताटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
हे मी पॉसिबिलिटी मागल्या काही वर्षाच्या अनुभवातून घेतलेला आहे, त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. आणि आज सुद्धा मी तुमच्यासोबत जुडत आहे ते आहे सोशल मीडियाच्या यूजद्वारे, म्हणजेच यूट्यूबद्वारे. तर एज्युकेटर्स मागल्या काही काळामध्ये आफ्टर कोरोना त्यांनी ज्या पद्धतीने प्रगती केलेली आहे, खूप काही आता आपल्या विषयातले कॉमर्सचे जर तुम्ही म्हणलात आणि पेपर फर्स्टसाठी तुम्ही तन्वीर सिंग सरांना सगळेच ओळखत असाल, जे कोणी नेट सेटचं प्रिपरेशन केलेलं असेल त्यांना माहीतच असेल.
या मातीन दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी, खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई.
आणि कॉमर्स फील्डनं जर तुम्ही येत असाल तर मोहित शर्मा सरांना ओळखत असाल. मागल्या काही व्हिडिओजमध्ये मी या दोघा टीचर्सबद्दल खूप भरभरून तारीफ करून तुम्हाला त्यांचे लिंकसुद्धा शेअर केले होते.
धावत्यात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, बैलन झाली आपली जोडी, देशात केलाय राडा, जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा.
ज्यावेळेस मी यूट्यूबवरती राहणार नाही, तुम्हाला सपोर्ट सिस्टम म्हणून तुम्हाला काही मदत न करण्यासारखी जेव्हा मी राहील त्यावेळेस तुम्ही त्यांच्या चॅनलवरनं स्वतःला ग्रो करावं, तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत, तुमच्या गोलपर्यंत पोहोचावं, त्यासाठी मी माझे रेफरन्सेस तुम्हाला प्रोव्हाइड.
एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.